गेल्या 8 दिवसापासनं मी येवला नगरपालिका 2025 नगराध्यक्षपदासाठी डोअर टू डोअर प्रचार करतो आहे आणि मला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतो आहे. युवक असल्यामुळे आणि सुशिक्षित उमेदवार असल्यामुळे जनतेला अपेक्षित आहे. गेल्या 25 वर्षापासनं त्याच त्याच लोकांना संधी दिली जाते आणि एक नवीन होतकरू युवक चेहरा जनतेपुढं आल्यामुळे, सुशिक्षित असा उमेदवार असल्यामुळे मला प्रचंड असा प्रतिसाद येवलेकरांकडनं मिळतो आहे. आणि माझ्या प्रचाराचा शुभारंभ माननीय Maharashtra राज्याचे शिक्षणमंत्री दादा भुसे साहेब आले होते, त्यावेळेसही मोठ्या प्रमाणात जनतेने प्रतिसाद दिला. आणि माझ्याबरोबरीने जे सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार आहे ते सर्व युवक आहेत आणि सगळे सुशिक्षित आहे आणि आम्हाला सर्वांना नवे युवक असल्यामुळे प्रथमच आम्ही सर्व या निवडणुकीत उभे असल्यामुळे आम्ही सर्वांना आम्हाला प्रचंड असा गावाकडनं प्रतिसाद मिळतो आहे. आणि गेल्या 10 वर्षापासनं माझे काका शिक्षक आमदार, मोठे काका नरेंद्र दराडे विधान परिषदेचे आमदार यांच्या माध्यमातून येवल्या शहरात जवळपास 200 कोटीचे निधीचे कामं येवल्या शहरात कॉलनी भागात असेल, शहरी भागात झालेले आहे. त्यामुळे जनतेला विश्वास आहे का आता बदल घडवण्याची वेळ आलेली आहे आणि एक सुशिक्षित आणि युवक अशा व्यक्तीला निवडून देऊन गावाचा विकास करायचा आहे. त्याचप्रमाणे येवल्या शहराला आपल्या नगरविकास मंत्री आणि राज्याचे लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ Eknath Shinde साहेब यांच्या माध्यमातून नगरविकास खात्याच्या माध्यमातून भरीव असा निधी मिळून येवल्या शहरातली पाणी प्रश्न असेल, स्वच्छतेचा प्रश्न असेल, गटारींचा प्रश्न असेल, दिव्याबत्तीचे प्रश्न असतील, हे सगळे प्रश्न साहेबांनी शब्द दिला आहे का मार्गी लावून देणार आहे. त्यामुळे आपल्या सर्वांना भेटण्यासाठी उद्या माननीय उपमुख्यमंत्री Eknath Shinde साहेब हे येवल्यात 12 वाजता येत आहे. माझी सर्वांना विनंती आहे, लाडक्या बहिणी आणि सर्व लाडक्या भावांना, का आपण प्रचंड संख्येने येवल्याला शिंदे साहेबांच्या सभेला उपस्थित राहावे ही विनंती करतो आणि थांबतो.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.